पहिल्या फटक्यामध्ये तीन तीन हजार रुपये ऑनलाईन प्रत्येकाच्या अकाउंटवर पडले तरच आम्हाला मी योगायोगाने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सहकार्याने, तुमच्या मदतीने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. तर एक हे होती की कुठेतरी पालकमंत्री पाहायला मिळत नव्हता. आज तुमचा घरचा माणूस पालकमंत्री झाला, एक जिल्ह्याच्या ऐवजी दोन जिल्ह्याचा माणूस, म्हणजे म्हणजे हिंगोली बी आहे माझ्याकडं, संभाजीनगर औरंगाबाद बी आहे. मी तर कधी स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं का अशा प्रकारचं परिवर्तन जे होतं ते तुमच्या मतामुळे होतं. तुम्हाला जितकी सेवा केली, जितक्या तुम्हाला योजना दिल्या, जितके तुम्हाला अनुदान दिले, जितक्या सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकारची मदत केली, हे जेवण सत्पात्री आहे. एखाद्या बहिणीला त्याचा वाटा मिळत असेल, एखाद्या बांधवाला, एखाद्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, दलितांना, पीडितांना, वेगवेगळे समाजाच्या जुळून आपण राजकारणाचे समीकरण या तालुक्यामध्ये मी सुरुवात केली. आणि त्या राजकारणाची सुरुवात करताना अनेक लोक मला त्यावेळेस पागल समजत होते का इथे हिंदू समाजाच्या माणसाची डिपॉझिट जप्त होऊ लागली काँग्रेसची, सत्तार कसा निवडून येईल. पण ते परिवर्तन घडवण्याचं काम आपण सर्वांनी केलं. म्हणून मी गेल्या पंचवीस वर्षापासून राज्यामध्ये जे राजकारण चालू आहे, राज्याच्या राजकारणामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही काम करतोय, त्या कामामध्ये तुमच्यामुळं मी ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले त्यावेळेस सिल्लोडमध्ये इतका भव्य सत्कार त्यांचा झाला का मला वाटत नाही का महाराष्ट्रामध्ये कुठेही झाला नाही. आता ही इतक्या योजना.